नमस्कार, मी भाग्यश्री, तुमचं माझ्या चॅनल GyanYatraवरती खूप खूप स्वागत. आज आपण भाषा या टॉपिकवर बोलणार आहोत. तर आपल्या भारतामध्ये एकूण सोळाशे बावन्न इतक्या भाषा आहेत आणि तेहतीस भाषा अशा आहेत की त्या भाषा बोलणाऱ्या लोकांचा समूह हा लाखांच्या घरात आहे. ठीक आहे. आणि आपली जी भारतीय राज्यघटना आहे, मूळ राज्यघटनेत चौदा भाषा होत्या आणि हळूहळू घटना दुरुस्ती करून त्यात एक एक, दोन दोन, तीन तीन ॲड करून अशा एकूण बावीस भाषा झालेल्या आहेत. ठीक आहे. तर कोणत्या घटना दुरुस्तीने कोणती भाषा ॲड झाली हे आपण आज बघणार आहोत. ठीक आहे. तर एकविसावी घटना दुरुस्ती, या घटना दुरुस्तीने सिंधी ही भाषा ॲड झाली आहे. त्यानंतर एकाहत्तरावी घटना दुरुस्ती, या घटना दुरुस्तीने नेपाळी, मणिपुरी, कोकणी या तीन भाषा ॲड झाल्या आहेत. त्यानंतर ब्याण्णवी घटना दुरुस्ती, या घटना दुरुस्तीने बोडो, डोंगरी, मैथिली या तीन भाषा ॲड झाल्या आहेत. तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.